हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS आणि BDSचा पहिला राऊंड लागलेला आहे. तर आपण आज डिस्कस करणार आहोत MBBS गव्हर्नमेंटसाठी पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे 2024चा कॅटेगरी वाईज आपण ते डिस्कस करणार आहोत, government as well as private. प्रायव्हेटचा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेल. फक्त मी आता तुम्हाला गव्हर्नमेंटचा कट ऑफ डिस्कस करणार आहे. आपण कम्पेअर करणार आहोत 2023च्या पहिल्या राऊंडसोबत 2024चा पहिला राऊंड, म्हणजे किती मार्कांनी यावर्षी कट ऑफ वाढलेला आहे कॅटेगरी वाईज MBBSचा गव्हर्नमेंटचा आपण स्टेप बाय स्टेप पाहू. त्यानंतर आपण डिफेन्सचा कट ऑफ देखील पाहणार आहोत की पहिल्या राऊंडचा डिफेन्सचा कट ऑफ किती राहिलेला आहे. त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत ॲडमिशनची प्रोसेस काय आहे, आपण हे देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर 550, 560, 570, 580 जे प्रायव्हेटसाठी वेट करत आहेत त्यांच्यासाठी काय आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण काय काय डिस्कस करणार आहोत. MBBS गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे आणि आपण कट ऑफ काय आहे ते पाहणार आहोत. त्यानंतर आपण 2023 सोबत कम्पेअर करणार आहोत गव्हर्नमेंटचा कट ऑफ. 2023ला पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता आणि 2024ला पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण डिफेन्सचा कट ऑफ डिस्कस करणार आहोत. त्यानंतर लास्ट अलॉटेड जे कॉलेज भेटलेले आहेत, शेवटचे जे कॉलेजेस भेटलेले आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर सेकंड राऊंडसाठी किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. Step by step only government MBBS 2023 2024चा cut off आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता व्हिडिओला सुरुवात करू. सो गाईज, पहिल्यांदा आपण वन बाय वन आता तुम्हाला आहे ना कॅटेगरी वाईज डिस्कस करेन ना. कॅटेगरी वाईज म्हणजे 2023 आणि 2024चा एक साथ सर्व सर्व नाही सांगणार तुम्हाला. पहिल्यांदा 2023चा कॅटेगरीचा पाहू आणि त्यानंतर 2024चा category wise. Okay, first guys, 2023चा cut off आहे पहिल्या राऊंडचा. 2023चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ SML किती होती? 2960. 2960 SML होती 2023ला बरं का. आता त्या सिनारिओमध्ये 2024चा ओपनचा कट ऑफ काय आहे? 642. 642 कट ऑफ आलेला आहे 2024चा पहिल्या राऊंडचा. आणि त्या विद्यार्थ्याची SML किती आहे? 2614. 2614 म्हणजे ओपनसाठी 54 मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे. 54 मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे. ओके, त्यानंतर आहे SC category. SC कॅटेगरीसाठी 2023चा कट ऑफ होता 491. पहिल्या राऊंडचा कट ऑफ आताच क्लिअर करतो. पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे हा 491 होता कट ऑफ. आणि त्यानंतर SML किती होती? 9675. 9675 म्हणजेच 2024चा कट ऑफ काय आहे आता? 557 पहिल्या राऊंडसाठी आणि SML आहे 11,447. 11,447 म्हणजे या ठिकाणी 66 मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे SC साठी. ओके, आता ST 2023चा कट ऑफ किती होता? 365.
त्याची SML किती होती? 19,052, 19,052 ही SML होती ST कॅटेगरीसाठी बरं का. आणि 2024चा कट ऑफ काय आलेला आहे? 432 ST कॅटेगरीसाठी. आणि त्याची SML किती आहे? 432 बरं का. SML किती आहे? 20,824, 20,824. या ठिकाणी 67 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे पहिल्या राऊंडसाठी 2024चा. ओके, त्यानंतर विजे. गाईज विजे नुसार सांगतो मी तुम्हाला, लास्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ चुकला होता आपला, विजेचा कट ऑफ चुकला होता. तर गाईज लगेच चूक सांगत जावा तुम्ही, कारण की नेक्स्ट टाइम देईन आणि त्याच्यावरती जरा कॉन्सन्ट्रेट करून व्हिडिओ म्हणजे आपला कट ऑफ काढेल. नेक्स्ट टाइम विजेचा कट ऑफ चुकला होता, खूप विद्यार्थ्यांनी कट ऑफ पाहिला. गाईज कट ऑफ चेक करत जावा, चेक केल्यानंतर कन्फर्म आहे का तोच पाहत जावा, कारण की कसं आहे चुकीचा कट ऑफ तुमच्यापर्यंत पडला तर लगेच शेअर करा मला तुम्ही, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर विजेचा 2023ला पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 530 आणि SML होती 6800. ओके, आता 2024ला किती आहे कटाचा कट ऑफ? 602 पहिल्या राऊंडचा 2024चा विजेचा कट ऑफ आहे आणि 6558 ही SML आहे. या ठिकाणी 70 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 70 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, आता NT1 2023ला किती कट ऑफ होता? 507, SML होती 8533 आणि 2024चा कट ऑफ काय आहे? 581 आणि SML काय आहे? 8926. किती? 8926. आलं लक्षात? हे SML आहे. ठीक आहे. त्यानंतर NT2 चा कट ऑफ पहा 565. NT2 चा कट ऑफ होता 565 गव्हर्नमेंटचा 2023चा. आता 2024 साठी किती आहे? 622. NT2 ची SML किती होती 2023ला? 4299 आणि 2024 ला किती आहे? 4297. 4297 ही SML आहे. म्हणजे 622 मार्कांनी म्हणजे 622 कट ऑफ आहे आणि 57 मार्कांनी कट ऑफ हा वाढलेला आहे. NT1 साठी 74 मार्कांनी कट ऑफ वाढला होता. ओके, त्यानंतर NT3 चा पहा. NT3 चा 2023ला 580 मार्क होते. 2023ला 580 मार्क होते. SML किती होती? 3435, 3435 SML होती. 2024ला NT3 चा कट ऑफ 637 आहे आणि SML आहे 3048. गाईज हे आपण गव्हर्नमेंट MBBS साठी डिस्कस करत आहोत, आता सांगतो तुम्हाला बरं का. ओके, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी NT3 साठी NTD साठी 57 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, 57 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर OBC oblique SBC 2023 ला कट ऑफ होता 582, SML होती 3299, त्यानंतर 2024ला कट ऑफ काय आहे SEBCचा, सॉरी OBC oblique SBCचा 638 आणि SML काय आहे 2932. म्हणजे या ठिकाणी 56 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. 56, 2023च्या पहिल्या राऊंडपेक्षा 2024ला 56 मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. त्यानंतर EWS category 585 score होता 2023ला आणि SML होती 3123 पहिल्या राऊंडसाठी आणि 2024ला पहिल्या राऊंडसाठी EWS चा कट ऑफ काय आहे 617, SML आहे 4831, 4831. या ठिकाणी EWS चे विद्यार्थी खूप चांगले सेफ झोन मध्ये आहेत. रिझन काय माहिती आहे का? फक्त आणि फक्त 32 मार्कांनीच कट ऑफ वाढलेला आहे आणि EWS चे कमी विद्यार्थी आहेत, कमी विद्यार्थी, कारण की EWS चे विद्यार्थी कमी झाले आणि बाकीचे विद्यार्थी SEBC मध्ये गेले, त्यामुळे SEBC चा कट ऑफ वाढला. मी अगोदरच सांगितलं होतं, नवीन कॅटेगरी जरी असेल कट ऑफ वाढणार, कट ऑफ वाढलेला आहे. आता सांगतो तुम्हाला, EWS च्या विद्यार्थ्यांना टेन्शन नाही आहे, फक्त 32 मार्कांनी कट ऑफ मध्ये फरक पडलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना 2023ला SEBC नव्हती, 2024ला आलेली आहे, त्यामुळे 2024चा 635 हा शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे SEBC चा आणि त्याची SML आहे 3258, 3258. आलं लक्षात? ठीक आहे. आता हे गेल्या वर्षी नव्हतं, त्याच्यामुळे आपण कट ऑफ त्याच्यामध्ये पाहू शकत नाही. ठीक आहे. हा होता गव्हर्नमेंट MBBS 2023 as वेल ॲज 2024चा कट ऑफ पहिल्या राऊंडचा आणि किती मार्कांनी वाढलेला आहे ते देखील मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. ओके, त्यानंतर काय पाहणार आहोत आता गाईज आपण डिफेन्स कट ऑफ, डिफेन्सचा 2024चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत किती राहिलेला आहे. ओके, डिफेन्स 1, डिफेन्सचा कट ऑफ पाहणार आहोत. डिफेन्स 1 602 गेलेला आहे, 602 कट ऑफ गेलेला आहे, 6591 त्याची SML आहे. ओके, डिफेन्स 2 581 गेलेला आहे, डिफेन्स 2 चा 581 गेलेला आहे, त्याची SML आहे 8920, 8920. ठीक आहे. त्यानंतर डिफेन्स 3 600 कट ऑफ गेलेला आहे, 600 कट ऑफ गेलेला आहे, 6757 ही SML आहे. हा होता डिफेन्सचा 2024चा कट ऑफ पहिल्या राऊंडचा. आलं लक्षात? ठीक आहे. आता सो गाईज, आता आपण काय डिस्कस करणार आहोत, 2024 साठी शेवटपर्यंत कोणते कॉलेज लागलेले आहेत, म्हणजे लोवेस्ट कॉलेज कोणत्या विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत, त्या कॉलेजेसची नावं पाहू आपण. ओके, आणि आताच क्लिअर करतो, जे नवीन कॉलेज आले होते नाशिक आणि मुंबईचं, त्यांचा कट ऑफ हाय राहिलेला आहे, त्यामुळे आताच क्लिअर करतो, नवीन कॉलेज जरी असतील असं समजू नका की कट ऑफ खाली राहील, कट ऑफ हा त्यांचा वरीच आहे. गेल्या वर्षीचेच कट ऑफ जे, म्हणजे गेल्या वर्षीचे जे कॉलेजेस आहेत त्यांचाच कट ऑफ आहे ना शेवटच्या विद्यार्थ्याला ते कॉलेज भेटलेले आहे. आता ते ज्या विद्यार्थ्यांना शेवटी कॉलेज भेटलेले आहेत, म्हणजे सगळ्यात शेवटचा जो कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहणार आहोत. ओके, लास्ट अलॉटेड कॉलेजेस कोणते आहेत? परभणी, गोंदिया, सिंधुदुर्ग आणि अलिबाग हे 4 कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसमध्ये शेवटचे विद्यार्थी लागलेले आहेत. म्हणजे हा जो कट ऑफ आहे ना तिथल्याच त्याच कॉलेजेसचा आहे. 4 कॉलेजेसमध्ये शेवटचे विद्यार्थी लागलेले आहेत आणि इथपर्यंतच राहील. नवीन कॉलेजवर एक्सपेरिमेंट करू नका, नवीन कॉलेज आलेलं आहे आपल्याला भेटेल वगैरे असं काही नसतं गाईज, हा लक्षात, ठीक आहे. त्यानंतर आता आपण पाहू दुसऱ्या राऊंडला 2024 साठी दुसऱ्या राऊंडला कट ऑफ किती मार्काने खाली येऊ शकतो, किती मार्काने खाली येऊ शकतो. ओके, सो गाईज सेकंड राऊंडला आहे ना कट ऑफ किती मार्काने खाली येईल, 3 ते 5 मार्काने बरं का, 3 ते 5 मार्काचा फरक येऊ शकतो, जास्तीत जास्त 10, 3 ते 5 किंवा जास्तीत जास्त 10 मार्काचा फरक येऊ शकतो. पण सो गाईज SC आणि ST मध्ये, SC आणि ST मध्ये 7 ते 15 मार्काचा फरक येऊ शकतो सेकंड राऊंडला बरं का, म्हणजे कट ऑफ खाली येऊ शकतो. आणि अदर कॅटेगरीसाठी 3 ते 5, जास्तीत जास्त 10 कॅटेगरी एवढा फरक येऊ शकतो, कारण की कट ऑफ खूप वाढलेला आहे आणि 3 राऊंडपर्यंत विद्यार्थी वेट करणार आहेत, त्यामुळे कट ऑफ हा थोडासाच खाली येईल, जास्त खाली येणार नाही. एकदमच खाली कधी येईल? चौथ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला सर्व विद्यार्थी कन्फर्म करतात सीट त्यांची त्यांची, चौथ्या राऊंडला कन्फर्म खाली येईल कट ऑफ. लक्षात, किती मार्कांनी येईल ते नंतर सांगेल तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर आता ऍडमिशन प्रोसेस, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्यांना ऍडमिशन प्रोसेस काय आहे, ऍडमिशन प्रोसेस काय आहे 2024 साठी गाईज. पहिल्यांदा आहे ना आताच क्लिअर होतो तुम्हाला, कॉलेजला कॉल करायचा, कॉलेजला कॉल करायचा कधी, 10:30 नंतर, कधीही कॉल करा, 10:30 नंतर करा, कधीही असं कॉल करायचा नाही, उचलला गेले वगैरे असं नाही म्हणायचं, कारण की 10:30 नंतर कॉलेजेस सुरू होतात. 10:30 नंतर सकाळी 7ला 8ला वगैरे तुम्ही केला तर लागू उचलणार नाहीत, आता सांगतो मी. ओके, 10:30 नंतर कॉल करायचा आणि त्यांना इन्फॉर्मेशन विचारायची आहे डीडी बद्दल. इन्फॉर्मेशन कशाबद्दल विचारायची आहे, डीडी बद्दल, म्हणजेच डिमांड ड्राफ्ट बद्दल. रूल काय आहे यावर्षी, चेक आणि कॅश तिथं चालणार नाहीये, तुम्हाला जे काय असेल डीडी थ्रूच करावं लागेल, म्हणजे डिमांड ड्राफ्ट. आता इन केस जर काय कॉलेजेसचे ब्राउचरमध्ये दिलेलं असेल त्यांच्या त्यांच्या फी स्ट्रक्चरमध्ये, तरीही कॉलेजला कॉल करायचा, सर तुमच्या कॉलेजला माझा नंबर लागलेला आहे, तर माझी अशी अशी कॅटेगरी आहे, तर मला कुणाच्या नावाने डीडी काढायचा आहे आणि कितीचा डीडी काढायचा आहे हे तुम्ही त्यांना फ्रँकली विचारा, ते तुम्हाला सांगतात. ओके, काय टेन्शन घ्यायची गरज नाहीये, भ्यायची काय गरज नाही, सर क्लिअरली बोलायचं तुम्हाला. ओके, कॉलेजेस सांगेल तुम्हाला डीडी किती लागेल. ओके, त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स असतील ते कॅरी करा, 8 फोटो कॅरी करा, 3 बंच तयार ठेवा आणि पेन ड्राईव्हमध्ये देखील डॉक्युमेंट्स कॅरी करा. सिलेक्शन लेटर मात्र घ्या, सिलेक्शन लेटर मात्र कंपल्सरी लागेल. सिलेक्शन लेटर घ्या, कॉलेजवरती गेल्यावर काढत बसू नका, अगोदरच काढून घ्या सिलेक्शन लेटर. त्यानंतर आपले जे 8 फोटोज आहेत ते कॅरी करा. त्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरला 85% ॲप्लिकेशन फॉर्म ते देखील कॅरी करा, म्हणजे ते तुम्हाला कंपल्सरी लागेल. आणि तुम्ही जी पेमेंट केली असेल 1000ची किंवा 5000ची किंवा टोटल 6000ची, ती जी काय पेमेंट केली असेल त्याची देखील पावती तुमच्याकडे राहू द्या, कारण की ॲडमिशनच्या टायमाला काही लागतो. ओके, जे काय सर्व डॉक्युमेंट्स लागतात तुम्ही घ्या. आणि तुम्ही म्हणत असाल सर सेल्फ अटेस्टेड करायचं वगैरे, काहीच तुम्ही स्वतःची सही करा. झेरॉक्स पेजेस जे आहेत ना तुमची स्वतःची सही करा, दुसरीकडे कुठं जायची गरज नाहीये. आलं लक्षात? व टाइम वेस्ट करू नका, ठीक आहे. तुमचा स्वतःचा टाइम वेस्ट करू नका. सेल्फ अटेस्टेड स्वतःची सही करा आपल्या आपल्या झेरॉक्स पेजेसवरती. ओके, ठीक आहे. त्यानंतर नोट गाईज, नोट आता मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे. कॉलेज आवडले तर ऍडमिशन घ्या आणि सेकंड राऊंडला जा. कॉलेज जर आवडले तुम्हाला तर ऍडमिशन घ्या, किंवा रिस्क वाटत असेल तरी ऍडमिशन घ्या. जर नाही आवडले तर स्किप करा साहेब, काय नाही आवडले तर स्किप करा, कारण की नाही आवडले तर आहे ना फ्री एक्झिट घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आता फ्री एक्झिट कशी घ्यायची, सर्व विद्यार्थी म्हणतात फ्री एक्झिट कशी घ्यायची सर, आताच काहीच क्लिअर करतो. फ्री एक्झिटसाठी तुम्हाला कॉल वगैरे काही करायची गरज नाही. तुम्ही कॉलेजला रिपोर्ट वगैरे नाही केली, कॉलेज ऑटोमॅटिक तुम्हाला फ्री एक्झिटमध्ये टाकून देतं. आणि एक साधारणतः 5 तारखेला 5:30च्या नंतर, म्हणजे ॲडमिशन प्रोसेस संपली आपली, त्यानंतर सर्वांना मेसेज येतो, ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले त्यांना देखील, ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले नाही त्यांना देखील. ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना काय येतं, Admission join seat join retention no असं येतं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सीट सोडलेली आहे त्यांना स्टेटस काय येतं, not join आणि not retain असं मेसेज येतो तुम्हाला. त्यामुळे आहे ना तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, फ्री एक्झिटसाठी तुम्हाला कॉल करायची गरज नाही, काही करायची गरज नाही. फ्री एक्झिट घ्यायची असेल न सांगता देखील तुम्ही घेऊ शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर काय आता 500, 560, 570, 580 हे जे विद्यार्थी आहेत, आताच क्लिअर करतो, प्रायव्हेटमध्ये देखील सांगणार होतो मी, पण विद्यार्थ्यांना आहे ना वेट करता येणार नाहीये, विद्यार्थ्यांना त्यामध्ये वेट करता येणार नाही, विद्यार्थी खूप घाबरून गेलेले आहेत, आता विद्यार्थी वेट पण करू शकत नाही. त्यामुळे मी याच व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की प्रायव्हेटमध्ये देखील सांगेल, पण तिथपर्यंत तुम्हाला पेशन्स नाही होणार. त्यामुळे या स्कोअरचे जे विद्यार्थी आहेत किती, 550, 560, 570, 580, ते तुम्हाला वेट करायचं आहे तुमच्या रिस्कवरती, तुम्हाला वेट करायचं आहे तुमच्या रिस्कवरती. जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सीट पाहिजे असेल तर. रिझन काय आहे, कोणती category, open VJ, open VJ, NT1, NT2, NT3 आणि OBC, EWS, SEBC. ST SC सोडलं, SC आणि ST सोडलं तर बाकीचे जे हे विद्यार्थी आहेत या स्कोअरमधले त्यांना वेट करायचं असेल तर तुमच्या रिस्कवरती तुम्हाला करायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल आधीच क्लिअर होतो, VJ, NT1, NT2, NT3 साठी रिझर्वेशन जास्त नाहीये. NT1, NT2, NT3 आणि VJ साठी रिझर्वेशन जास्त नाहीये बिलकुल. एक साधारणतः मोस्टली त्यांचे 150 ते 200 जागा आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मिळून, किती, 150 ते 200. त्यामुळे तुम्हाला सीट भेटते पण ओपन मधून भेटेल, पण तुम्हाला वेट करावं लागेल. आता तेवढं पेशन्स तुमच्याकडे आहे का तुम्ही पाहून घ्या. आता सांगतो तुम्हाला, पेशन्स असेल तुम्ही 100% वेट करा. आणि आता सांगतो तुम्हाला, आता एका विद्यार्थ्याने मला कमेंट केली होती, सर तुमच्या सांगण्यावर जर आम्ही वेट केलं आणि आम्हाला नाही भेटलं तर, आता ते मी नाही सांगू शकत ना काही. ओव्हरऑल माझं जे मला जे सांगायचं आहे मी तुम्हाला शेअर केलेलं आहे ना. तुम्ही वेट केला तर तुम्हाला 100% भेटेल, पण तुमच्या रिस्कवरती बरं का, माझ्या रिस्कवरती नाही, तुमच्या रिस्कवरती. कारण की गेल्या वर्षी खूप विद्यार्थ्यांनी न ऐकून चूक केलेली आहे आणि कर्नाटकमध्ये BMS करत बसलेले आहे. त्यामुळे तुमच्या रिस्कवरती असेल तुम्हाला वेट करायचं आहे का नाही. रिझन काय आहे, दुसरी नोट काय आहे? अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे MBBS ची. MBBS ची जी काउन्सिलिंग आहे स्टार्ट झालेली आहे. ओके, महाराष्ट्रात आता हे इम्पॉर्टंट आहे बरं का. अदर स्टेटची काउन्सिलिंग सुरू झाली, ओके, स्टार्ट झाली, ठीक आहे. महाराष्ट्राचा तिसरा राऊंड होईपर्यंत, तिसरा राऊंड होईपर्यंत महाराष्ट्राचा बरं का, महाराष्ट्राचा तिसरा राऊंड होईपर्यंत अदर स्टेटचे दोन राऊंड होतात, अदर स्टेटचे दोन राऊंड होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना अदर स्टेटला ऍडमिशन घ्यावं लागतं. त्या सिनारिओमध्ये तिथं सीट मायनस होणार, त्या ठिकाणी ती सीट मायनस होणार, कारण की विद्यार्थी तिकडून सोडून येऊ शकत नाहीत. रिझन काय आहे? तिकडे मायनस होणार. तर ऍडमिशन घेतली त्या विद्यार्थ्यांनी, तिकडे ऍडमिशन घेतले कर्नाटकला आणि त्यांना समजा तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला कॉलेज भेटला, तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला कॉलेज भेटलं, पण इकडे तुमचं ऍडमिशन झालेलं आहे अदर स्टेटला. मग तुम्ही तिसऱ्या चौथ्या राऊंडला वेट केलं, म्हणजे तिसऱ्या चौथ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं महाराष्ट्रामध्ये आणि दुसऱ्या राऊंडला तुम्ही कन्फर्म केलं अदर स्टेटमध्ये. हा, अदर स्टेटमध्ये तुम्ही ऍडमिशन कन्फर्म केलंय दुसऱ्या राऊंडला, तरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन करायचं आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी आहे ना जी अदर स्टेटची पेनल्टी असेल ती तुम्हाला पे करावी लागेल. जी ती पेनल्टी असेल त्यांच्या त्यांच्या कॉलेजच्या पॉलिसीनुसार. आता कर्नाटक अदर स्टेट म्हणजे कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, 13 ते 14 लाख पर इयर फीस आहे. आता ते एका वर्षाची पण फीस घेऊ शकतात, 5 वर्षाची फीस घेऊ शकतात, कारण की त्यांचे कॉलेज आहे ना, त्यांची सीट रिकामी राहते ना. त्यामुळे विद्यार्थी पालक काय करतात, त्यामुळे विद्यार्थी पालक काय करतात, ज्या ठिकाणी ऍडमिशन भेटलेलं आहे त्या ठिकाणी घेतात आणि ही महाराष्ट्राची सीट सोडतात. आणि जे विद्यार्थी वेट करतात त्यांना ही सीट भेटू शकते, त्यांना ही सीट भेटते. त्यामुळे ही जी असेल ती तुमच्या ह्याच्यामध्ये असेल. आता लक्षात आलं, तुमच्या रिस्कवरती तुम्ही कॉन्फिडंट असताल, सर मी तयार आहे, मी रिस्क घ्यायला तयार आहे, 100% रिस्क घ्यायला तयार आहे, तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. आता सगळे विद्यार्थी रिस्क नाही घेणार, सर्व विद्यार्थी रिस्क नाही घेणार, जे विद्यार्थी कमी विद्यार्थी असतील तेच रिस्क घेतील आणि मोस्टली त्यांचे चान्सेस किती आहेत, 90 ते 100% आहेत शेवटपर्यंत लागायचे. आलं लक्षात? आता तुम्ही म्हणता सीट रिकामे राहतात वगैरे, काही PWDच्या सीट्स आहेत, hill area च्या सीट्स आहेत, खूप जागा शिल्लक राहतात नंतर तिसऱ्या चौथ्या राऊंड नंतर. आलं लक्षात? तिसऱ्या राऊंड नंतर राहतात. त्यामुळे आहे ना वेट करा गव्हर्नमेंटसाठी, वेट करा प्रायव्हेटसाठी. आता या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी विचार करा, ओके, तुमच्या तुमच्या मनाने, ठीक आहे. त्यानंतर आता सर्वांना एक ॲडवाइस आहे, सर्व विद्यार्थ्यांना एक शेवटची ॲडवाइस आहे. जे विद्यार्थी, जे स्टुडंट आहे ना रिस्क घेतात, जे विद्यार्थी रिस्क घेतील ते 100% नक्की बेनिफिटमध्ये राहतील, बेनिफिटमध्ये राहतील. रिझन काय आहे? अदर स्टेटची काउन्सिलिंग. रिझन आहे अदर स्टेटची काउन्सिलिंग. रिझन अदर स्टेटची काउन्सिलिंग, कारण अदर स्टेटची काउन्सिलिंग ही महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या अगोदर संपते, तिकडचे राऊंड अगोदर क्लोज होतात. त्यामुळे जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये वेट करतात त्या विद्यार्थ्यांना बेनिफिट होऊ शकतो. आता ते तुमच्या रिस्कवरती राहील, तुम्हाला काय करायचं आहे. आलं लक्षात? काय आता सांगतो तुम्हाला, एक साधारणतः 550, 560, 570 हे तीन जे विद्यार्थी आहेत ना, या विद्यार्थ्यांनी वेट करायचं का नाही तुमच्या ह्याच्यावरती राहू द्या, कारण की 580 पर्यंत विद्यार्थी लागेल, 580च्या पुढचा विद्यार्थी तर लागेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा, मी माझा खाली नंबर दिलेला आहे.
त्यानंतर गाईज, आता सांगतो तुम्हाला, कमेंटमध्ये जरी काय विचारत असाल तुम्ही तर कॅटेगरी पण टाका, तुमचा स्कोर पण टाका, तुमची कॅटेगरी रँक पण टाका, तुमचा SML पण टाका, जेणेकरून मी तुम्हाला बरोबर इन्फॉर्मेशन देऊ शकतो. आलं लक्षात? किती मार्काने लागू शकेल, किती मार्काने खाली येईल, कुठल्या राऊंडपर्यंत लागेल, हे जे काय असेल सर्व मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल, कारण की कॉलवरती बोलणं पॉसिबल नाही आहे, कारण की मला माझ्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपवरती, नाहीतर कमेंट करा. कमेंटला तर मी आन्सर करतोच, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला MBBS प्रायव्हेटचा कॅटेगरी वाईज सर्व डिस्कस करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.